आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व असलेले प्राचार्य सुनील वाकेकर हे सतरा जिल्ह्यातील विविध पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांसह सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रिपब्लिकन सेना पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा त्यांनी एडीएन सोबत बोलताना केली आहे.
सप्रेम जय भीम. उद्याच्या नामविस्तार दिनी आपल्या सर्वांना शुभेच्छा. उद्याच्या अतिशय महत्त्वाच्या दिवशी, जो क्रांतिकारक दिवस आहे या राज्यासाठी, हा क्रांतिकारक दिवसाची निवड म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पक्षात ज्यांनी ज्यांनी अतिशय महत्त्वाचं काम केले, राज्यस्तरावर, जिल्हास्तरावर, असे प्रमुख सुमारे तेरा ते सतरा जिल्ह्यातील पदाधिकारी, असे जे अडीचशे ते तीनशे जे पदाधिकारी, हे सगळेचे सगळे आम्ही आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये उद्या रिपब्लिकन सेनेत प्रवेश करत आहोत. आणि हे सर्व प्रमुख पदाधिकारी येत्या सहा महिन्यामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये प्रमुख मेळावे घेऊन हजारोच्या संख्येनं रिपब्लिकन सेनेला, जी सेना महाराष्ट्रातील खऱ्या आंबेडकरवादी राजकारण उभं करू शकतं, किंबहुना अनेक असे पक्ष आहेत की सत्तेचं स्वप्नच दाखवलेलं आहे आंबेडकरी समूहाला, पण सत्तेचे स्वप्न न दाखवता प्रत्यक्षात सत्तेची चव दाखवण्यासाठी काम करणारे नेतृत्व आनंदराजजी आंबेडकर ठरू शकतं, हा आता महाराष्ट्राला विश्वास झालेला आहे. आणि माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना, जे प्रमुख पदाधिकारी आहेत दोनशे अडीचशे, मग ते वंचितचे असतील, काही काही राष्ट्रवादीचे आहेत, काही बी एस पीचे आणि काही बी आर एस पीचे आणि प्रमुख पदाधिकारी आझाद समाज पार्टीतून आलेले, असे अडीचशे ते तीनशे पदाधिकारी उद्या आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वात प्रवेश करत आहोत. आणि एक खरा आंबेडकरवादी स्वाभिमानी पर्याय उभा करण्यासाठी आम्ही उद्या त्यांचं नेतृत्व स्वीकारत आहोत.